आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभहस्ते गारवड येथील भाकल चौंडी व नाथाच्या तलावाचं जलपूजन संपन्न. दिनांक 1 जून 2025 रोजी माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय पाणीदार दमदार आमदार उत्तमराव जानकर यांच्या प्रयत्नातून साकारण्यात आलेल्या माळशिरस तालुक्यातील गारवड येथील भाकर चौंडी व नाथाच्या तलावाचं जलपूजन आमदार उत्तमराव जानकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी नवनाथ मगर, तानाजी मगर, अप्पासाहेब भांडे, नाना मगर, चेअरमन तात्या महानवर, अशोक पाटील, अण्णा मगर यांच्यासह युवा कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच माळशिरस तालुक्यातील आजी माजी पंचायत समिती सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य गौतम आबा माने, उद्योजक दादा राजे घाडगे देशपांडे साहेब, डॉक्टर तुकाराम ठवरे, OBC sale Malshiras तालुका अध्यक्ष सोमनाथ पिसे, OBC sale कार्याध्यक्ष साहिल भैया अत्तार, युवा नेते समाधान काळे यांच्यासह माळशिरस तालुक्यातील आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नक्कीच गेल्या 3 वर्षापूर्वी माळशिरस तालुक्यातल्या गारवडसह 10 पाझर तलावाचं सारवड तलावामध्ये रूपांतर केलेलं होतं आणि हे रूपांतर करत असताना या तलावामध्ये पाणी साठावं, हे पाझरणारं पाणी या ठिकाणी लागेल त्यावेळेला आपल्याला सोडता यावं म्हणून अनेक तलावांना मी त्या ठिकाणी पाणी सोडण्याची सुद्धा सिस्टम केलेली आहे. एकूण माळशिरस तालुक्यामध्ये 52 पाझर तलाव असून हे तलाव या आपल्या NRBCच्या कॅनॉलच्या वरच्या पश्चिम भागामध्ये आहेत. म्हणून आता ज्या वेळेला हे मी युद्ध पुकारलेलं आहे की निरा देवधरचं पाणी या भागाला आणायचं आहे आणि त्यासाठी येणाऱ्या 12 तारखेपासून 16 तारखेपर्यंत मी याच दऱ्यामधून शिंगणापूरच्या दिशेनं, कोथळ्याच्या दिशेनं निघणार आहे. आणि हा जो पट्टा आहे, ते डोंगर हे बागाने फुलले पाहिजे, इथला जो शेतकरी आहे तो समृद्ध झाला पाहिजे आणि इथल्याही भूमीला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून या निरा देवधरचं जे युद्ध आहे, हे युद्ध या काळ्या आईची पाण्यानं उटी भरण्यासाठी आहे. इथला माणूस जो करपलेला चेहरा आहे, तो चेहरा या ठिकाणी उजळलेला, पडलेला आणि याच डोंगरावरती सगळ्या बागा पडलेल्या मला येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये पाहायच्या आहेत. आणि म्हणून मी 31 डिसेंबर 2026, साधारण 1.5 वर्षानंतर, 1.5 वर्षामध्ये त्या शिंगुर्णीच्या माळावरती तुम्हाला पाणी आलेलं दिसेल आणि त्यासाठी लागल ते करावं लागलं तरी मी करण्यास तयार आहे. या गारवाडमध्ये दोन तलावाचं, तीन तलाव आहेत. आम्ही पाखाळ असेल, पाचवडचा असेल किंवा पलीकडचा नाथाचा तलाव आहे, या तिन्ही तलावाचे या ठिकाणी पूजन करतोय. या ठिकाणी माझा
Hello check, hello check.
की शासनाकडून 21 लाख रुपये आले होते, परंतु या ठिकाणी खर्च मात्र 1 कोटी 20 लाख रुपये झाला. परंतु तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, पाण्याची पातळी आहे ती 12 फूट उंच ती वाढलेली आहे. ही किमया या ठिकाणी या माळरानावरती झालेली आहे. म्हणून आता गारवाडकरांना, मगरवाडीकरांना या ठिकाणी पाणी या वर्षीमध्ये कमी पडणार नाही आणि पुढच्या वर्षी तर नीरा देवधरचं पाणी आणणार आहे. त्यामुळे
Hello, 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 check, hello, check, hello, check.
आनंदाचं वातावरण आहे या ठिकाणी. 3 वर्षामध्ये आलो नव्हतो, याला कारण होतं की तलाव भरले नव्हते. परंतु आज आप्पा पांडे असतील, नवनाथ असेल, तानाजी असतील, मगर या सगळ्यांनी या ठिकाणी या पाण्याचा आनंद घ्यावा म्हणून आम्ही सगळे मिळून या ठिकाणी आलेलो आहे. हा आनंदाचा सोहळा या खरोखर डोंगराळ भागातील लोकांना भर उन्हाळ्यामध्ये सौंदर्य आणि ही समृद्धी दिसत आहे. खूप खूप आनंद आहे. धन्यवाद.